कोगनोळी जागर सोहळा उत्साहात संपन्न. भव्य पालखी मिरवणुकीस हजारो भाविकांची उपस्थिती. कोगनोळी श्री अंबिका देवीचा जागर सोहळा कोगनोळी येथे मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न झाला. अनेक शतकांपासून चालत आलेली ही धार्मिक परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने व भक्तिभावाने साजरी केली. हजारो भाविकांची गर्दी, भजन, ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आलेली पालखी मिरवणूक आणि देवीच्या जयघोषात जागर सोहळा अविस्मरणीय ठरला. सकाळी 9 वाजता मानकरी, पुजारी, गुरव यांच्या उपस्थितीत देवीची आरती केली. त्यानंतर माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, योगेश पाटील, माजी मंत्री वीरकुमार पाटील, प्रीतम पाटील तसेच मानकरी यांच्या हस्ते पालखी पूजनाची विधीपूर्वक सुरुवात झाली. पूजनानंतर देवीची भव्य पालखी मिरवणूक सुरू झाली. या मिरवणुकीमध्ये बिरदेव अश्वासह अलंकारिक पालखीचा समावेश होता. पालखी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक, महादेव गल्ली, लोखंडे गल्ली, सुतार गल्ली, मगदूम गल्ली, माळी गल्ली अशा प्रमुख रस्त्यांवरून पालखी सोहळा पुढे सरकला. गावातील प्रत्येक गल्ली फुलांनी सजविण्यात आली होती. भाविकांनी आई साहेब की जय, जय अंबिका माता, बिरोबाच्या नावाने चांगभलच्या गजरात पालखीचे स्वागत केले. मंदिर परिसरात पालखी परतल्यावर अंबिका, बिरदेव पळत पालखी मंदिराभोवती प्रदक्षिणा झाली. या सोहळ्यात परंपरेप्रमाणे धनगर बांधवांचा वालंग झाला. तसेच मानकरी यांच्या वतीने शौर्याचे प्रतीक मानला जाणारा हेडाम, तलवार मारून घेणे कार्यक्रम संपन्न झाला. हा विधी पाहण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. श्रद्धा, परंपरा आणि पराक्रम यांचा संगम असलेला हा सोहळा पाहून उपस्थित भाविक भारावून गेले. दुपारी 1 वाजल्यापासून ते रात्री 8पर्यंत मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. नवरात्र महोत्सवाच्या या प्रसंगी देवीसमोर दीपमाळ उजळून निघाली होती. ढोल ताशांचा गजर, टाळ, मृदुंगाचा निनाद आणि भजनांचा स्वर यामुळे संपूर्ण परिसरात एक वेगळेच आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. यावेळी अशोक मगदूम, रोहित मगदूम, आप्पासाहेब मगदूम, संजय मगदूम, महावीर मगदूम, संदीप चौगुले, बाबूराव आवटे, अभि आवटे, सी. के. पाटील, अनिल पाटील, के. डी. पाटील, केशव पाटील, पल्लू शिंगे, प्रकाश गायकवाड, अभिजित गायकवाड, युवराज कोळी यांच्यासह मानकरी, गुरव उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मंदिर परिसरात नारळ, साखर, कापूर, तेल, खेळणी, पाळणे, मेवा मिठाई, भेळ, आईस्क्रीम आदीची दुकाने थाटली होती.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli, बेळगाव. संपर्क व्यक्ती राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.